वयोश्री योजनेअंतर्गत मतदार संघातील वयोवृध्दांनी लाभ घ्यावा, राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे. राज्य शासनाने पासष्ट वर्षावरील वृद्धांसाठी राबवलेल्या वयोश्री योजनेचा मिरज विधानसभा मतदारसंघातील पासष्ट वर्षावरील वृद्धांनी लाभ घ्यावा, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी केलंय. बड्डी ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच कुमारी डॉक्टर यशोधरा राजे महेंद्रसिंह शिंदे सरकार व अजितदादा गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या संयुक्त विद्यमाने या योजनेचे पहिले शिबिर वड्डी इथं पार पडले. राज्य शासनाने राबवलेल्या योजनेपैकी पासष्ट वर्षावरील वयोवृद्धांसाठी राबवलेली वयोश्री योजना ही महत्त्वपूर्ण आहे. या योजनेअंतर्गत वयोवृद्धांना चष्मे, व्हीलचेअरसाठी डीबीटीद्वारे तीन हजार रुपयांचं अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. जिल्ह्यात ही योजना राबवण्यात संबंधित विभागाने प्रचार प्रसार केलेला नसताना लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी पुढाकार घेऊन वृद्धांना या शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी वड्डी इथं जिल्ह्यातील पहिले शिबिर घेतले. या शिबिरामध्ये लाभार्थ्यांना योजनेचे मोफत अर्ज देण्यात आले. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांच्याकडून अर्ज भरून घेण्यात येत आहेत. ग्रामपंचायत कार्यालय वड्डी इथं शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी लोकनियुक्त सरपंच डॉक्टर यशोधरा राजे महेंद्रसिंह शिंदे सरकार उपस्थित होत्या. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना थेट डीबीटीद्वारे त्यांच्या खात्यात तीन हजाराचा निधी जमा होणार आहे. पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आलं आहे. यावेळी लोकनियुक्त सरपंच यशोदा राजे शिंदे सरकार, महादेव दबडे, मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख अजितदादा गट तालुका अध्यक्ष तानाजी दळवी, किरण मगदुम, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, आरोग्य सेविका, सर्व डॉक्टर स्टाफ उपस्थित होते.